हॅलो फ्रेंड्स, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण ब्रोकोलीची भाजी अगदी निराळ्या पद्धतीने बनवणार आहोत. चला तर मग बघूया आपण ब्रोकोलीची भाजी कशी बनवायची आहे ते.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, ही बघा आपली ही ब्रोकोलीची भाजी इतकी सुंदर टेस्टी झालेली आहे, बनवायला पण अगदी सोपी आहे. चला तर मग बघूया आपण ब्रोकोलीची भाजी कशी बनवायची आहे ते. ब्रोकोलीची भाजी बनवण्यासाठी आपण दोन कप ब्रोकोलीचे हे तुरे घेतलेले आहेत. हे बघा, मी हे असे छोटे छोटे तुरे कापून घेतलेले आहेत आणि हे थोडे मी वाफवून घेतलेले आहेत. तर आता हे आपण बाजूला ठेवूया. भाजी बनवण्यासाठी मी एक मध्यम आकाराचा कांदा उभा पातळ चिरून घेतला आहे, एक छोटा टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे करून एक टेबलस्पून. पॅनमध्ये मी दीड टेबलस्पून पा तेल गरम करायला ठेवलं आहे. यामध्ये सर्वप्रथम आपण कांदा थोडा फ्राय करून घेऊया, गुलाबी रंगावरती मंद विस्तवावरती आपण फ्राय करून घेऊया. आता त्याच्यामध्ये आपण आलं लसूण घालूया आणि ते पण आपण दोन मिनटं फ्राय करून घेऊया. एक हिरवी मिरची पण टाकलेली आहे बारीक चिरून. आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो घालूया. टोमॅटोसुद्धा आपण थोडेसे फ्राय करून घेऊया. ते थोडे मऊ होईपर्यंत आपण घ्यायचे आहेत फ्राय करून. आता ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालूया आणि मिक्स करूया. आता ह्याच्यामध्ये आपण पाव टीस्पून हळद घालूया, अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर घालूया, कारण का आपण त्याच्यामध्ये हिरवी मिरची पण घातलेली आहे. अर्धा टीस्पून आपण गरम मसाला घालूया आणि मिक्स करूया. आता मी विस्तव मध्यम ह्याच्यावरती ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण ब्रोकोली घालूया आणि मिक्स करूया. दोन मिनटं आपण झाकण ठेवूया. आपली ब्रोकोलीची भाजी आता निराळ्या पद्धतीने अशी छान बनवून झालेली आहे. आता ही आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. आपली ब्रोकोलीची भाजी आता सर्व करण्यासाठी रेडी आहे आणि बनवायला पण अगदी सोपी आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.